कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला दिग्रस आता शिवसेनेचा बालेकिल्ला झालाय. eknath shinde सरकारमध्ये जलसंधारण मंत्री असलेल्या sanjay rathod यांचा हा मतदारसंघ. राठोड यांच्या एकहाती प्रयत्नांमुळे हा मतदारसंघ काँग्रेसकडून शिवसेनेकडे खेचून आणलाय. मतदारसंघाचे अनेक प्रश्न आजही प्रलंबित असले तरी या मतदारसंघाचे तीन टर्म आमदार sanjay rathod यांनी नेतृत्व केले. पण यंदा मात्र शिवसेनेतील पडलेली फूट, त्यात आमदार sanjay rathod यांनी एकनाथ शिंदेना दिलेली साथ आणि pooja chavan प्रकरण हे sanjay rathod यांना चांगलंच अडचणीत आणणार आहे. pooja chavan प्रकरणात तर राठोड यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा द्यावा लागला होता. पुढे काही दिवस pooja chavan प्रकरणामुळे sanjay rathod हे राजकारणातून बॅकफुटवर फेकले गेले पाहायला मिळाले. आणि याला भरीस भर म्हणजे लोकसभेला राठोड यांच्या darwha digras मतदारसंघातून खासदार sanjay deshmukh यांना तब्बल आठ हजार मतांची लीड मिळाले. त्यामुळे यंदा sanjay rathod यांची विकेट पडणार हे मात्र निश्चित आहे. यामुळे यंदा darwha digras मतदारसंघाचे चित्र काय आहे आणि विरोधक यंदा sanjay rathod यांचा विधानसभेला करेक्ट कार्यक्रम करतील का हे पाहणंही महत्वाचं ठरणार आहे. तसेच काँग्रेसचे Manikrao Thakare व त्यांचे पुत्र rahul thakare हे कशी लढत देतात यावरच ठाकरेंचा विजय अवलंबून आहे. आणि यात विद्यमान खासदार sanjay deshmukh यांची भूमिका काय आहे हे सुद्धा ठाकरेंसाठी फार महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे यंदाचे दिग्रस दारव्हाचे चित्र नेमके कसे असतील, कोणते फॅक्टर महत्वाचे ठरतील आणि कोणत्या फॅक्टरमुळे sanjay rathod हे अडचणीत आलेत हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. यंदाच्या विधानसभेला sanjay rathod यांची आमदारकी धोक्यात येण्यामागे सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे pooja chavan प्रकरण. तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या मंत्रिमंडळात sanjay rathod हे कॅबिनेट मंत्री होते. मंत्रिपदाच्या कार्यकाळातच त्यांच्यावर pooja chavan यांच्या आत्महत्या प्रकरणांमध्ये राठोड यांचं नाव आल्याने मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी sanjay rathod यांचा राजीनामा सुद्धा घेतला होता. तेव्हा राज्यात pooja chavan प्रकरण हे चांगलंच गाजलेलं होतं, पण त्यात काही विशेष काही घडलं नाही. सध्या pooja chavan प्रकरणाची चौकशी चालू आहे, पण मात्र राठोड यांची या प्रकरणाने चांगलीच बदनामी झालेली पाहायला मिळतेय. पुढे eknath shinde यांच्या बंडामुळे uddhav thackeray यांचं राज्यातील सरकार पडलं. त्यानंतर sanjay rathod यांनी eknath shinde यांना साथ दिली. eknath shinde यांच्या मंत्रिमंडळात sanjay rathod सध्या मंत्री म्हणून काम करताय. ज्या भाजपने pooja chavan प्रकरणात sanjay rathod यांच्या विरोधात रान उठवलं होतं, तेच भाजपचे devendra fadnavis आता sanjay rathod यांच्या मांडीला मांडी लावून सध्या सरकारमध्ये आहेत. असं असलं तरी मात्र pooja chavan प्रकरण हे काही sanjay rathod यांचा पिछा सोडत नाहीये. विरोधक कायम pooja chavan प्रकरणात राठोड यांना ट्रोल करत असतात. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत pooja chavan प्रकरण आणखी किती तापणार हे मात्र पाहावं लागेल. पण या प्रकरणातून sanjay rathod यांची मतदारसंघामध्ये चांगलीच बदनामी झाली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत pooja chavan प्रकरण हा विरोधकांचा प्रचाराचा मुख्य भाग असेल. यानंतर दुसरे एक महत्वाचं कारण की लोकसभेतील sanjay deshmukh यांना दिग्रस दारव्हा विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं तब्बल आठ हजारांची आघाडी. कारण मागच्या तीन निवडणुकांमध्ये कायम sanjay rathod यांनी पन्नास हजार पेक्षा जास्त मतं घेऊन आमदारकी पटकावली आहे. यंदा प्रथमच दारव्यात sanjay rathod हे बॅकफुटला फेकले गेले. त्यामुळे sanjay deshmukh यांचे निवडून येणं हे sanjay rathod यांच्यासाठी अडचणीचं ठरणार आहे.
लोकसभेला Manikrao Thakare यांनी केलेली मदत पाहता यंदा sanjay deshmukh हे पूर्ण ताकदीने Manikrao Thakare यांच्या बाजूने राहतील यात काहीही शंका वाटत नाही. आता पुढचे महत्त्वाचे कारण म्हणजे Manikrao Thakare व rahul thakare यांच्या मतदारसंघातील असलेला जनसंपर्क. Manikrao Thakare पक्षाचे जुने व निष्ठावंत नेते म्हणून ओळखले जातात. Manikrao Thakare यांच्याकडे तेलंगणा राज्याची पक्षनिरीक्षक म्हणून जबाबदारी दिली होती. दिलेल्या जबाबदारीतून Manikrao Thakare यांनी तेलंगणामध्ये तब्बल दहा वर्षांनंतर काँग्रेसचे सरकार आणले. त्यामुळे काँग्रेस वर्तुळात ठाकरे यांचे वजन मात्र चांगलंच वाढले. या वाढलेल्या ताकदीमुळे यंदा Manikrao Thakare यांना राज्यातील महत्त्वाची जबाबदारी देण्याचा पक्ष विचार करेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. येणाऱ्या महाविकास आघाडी सरकारमध्ये महत्त्वाचे मंत्री म्हणून सुद्धा Manikrao Thakare असू शकतात. त्यामुळे दारव्हा मतदारसंघात यंदा sanjay rathod विरुद्ध Manikrao Thakare अशी लढत होऊ शकते. Sanjay rathod यांच्या विरोधात Manikrao Thakare यांच्यासारखा तगडा उमेदवार दिला तर sanjay rathod यांची चांगलीच अडचण होऊ शकते. त्यामुळे Manikrao Thakare हे उमेदवार sanjay rathod यांच्यासाठी अडचणीचे ठरणार आहे अशी मतदारसंघात चर्चा चालू आहे. तर दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष rahul thakare हे सुद्धा विधानसभेच्या तयारीला लागले. Manikrao Thakare किंवा rahul thakare या पिता पुत्रांच्या जोडीने आमदार sanjay rathod यांच्या पुढे आव्हान उभं केलंय. आता चौथा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे मतदारसंघातील बेरोजगारी. darwha digras मतदारसंघ हा तसा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. मतदारसंघात मोठ्या प्रमाणात पाण्याच्या व सिंचनाच्या सुविधा नसल्यामुळे मतदारसंघातील लोकांचं स्थलांतर हे फार मोठ्या प्रमाणात होत असतं. घरातील प्रत्येक व्यक्ती हा नागपूर, पुणे आणि मुंबई या भागात कामासाठी व व्यवसायासाठी हा स्थलांतरित झालेला आहे. वीस वर्षापासून आमदार असून सुद्धा sanjay rathod यांना मतदारसंघाची काही परिस्थिती सुधारता आली नाही. यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही बेरोजगारीचा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा होता. त्याचा परिणाम लोकसभेच्या निकालात पडलेला दिसतोच आहे. त्याचाच परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत sanjay rathod यांना बसू शकतो. तसेच मतदारसंघातील सिंचनाचे अपुरे प्रकल्प पाहता यंदा बेरोजगार तरुण sanjay rathod यांचा घरचा रस्ता दाखवतील यात काही शंका उरली नाहीये. यानंतर पाचवा सर्वात महत्त्वाचा मुद्दा बंजारा समाजाची नाराजी. यंदा sanjay rathod यांना विधानसभा निवडणुकीत बसणार आहे. त्याला कारण म्हणजे बंजारा समाजाचे संत सुनील महाराज यांनी shiv sena uddhav thackeray गटात केलेला प्रवेश. सुनील महाराज यांनी pooja chavan प्रकरणात sanjay rathod यांच्या विरोधात भूमिका घेतल्याने सुनील महाराज व sanjay rathod यांच्यात वाद निर्माण झालाय. आता या वादाचे परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दिसतीलच, कारण darwha digras विधानसभा निवडणुकीत यंदा uddhav thackeray गटातून सुनील महाराज हे इच्छुक आहे. त्यामुळे बंजारा समाजाच्या मतांमध्ये विधानसभेला मात्र दोन गट पडतील. पूर्वीपासून sanjay rathod यांचा बंजारा समाजाचे जे एक गठ्ठा मतदान पडत होते हे यंदाच्या विधानसभेला पडणार नाही. बंजारा समाजात मतांचे विभाजन हे sanjay rathod यांच्या अडचणीत वाढवणार आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जर सुनील महाराज उमेदवार असतील किंवा सुनील महाराजांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला तर मात्र sanjay rathod यांची अडचण होऊ शकते, कारण बंजारा समाजाच्या मतांचे विभाजन हे sanjay rathod यांच्या पराभवाचे प्रमुख कारण बनू शकते.
त्यामुळे विधानसभा निवडणुकीत sanjay rathod यांना सुनील महाराज यांची भूमिका परवडणारी नाहीये. आता वरील पाच मुद्द्यांचा विचार जर आपण केला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हे पाच फॅक्टर sanjay rathod यांना अडचणीचे ठरणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत darwha digras मतदारसंघाचा विचार केला तर यंदाची विधानसभा निवडणूक ही मंत्री sanjay rathod यांना मात्र चांगली चौघड जाईल अशी मतदारसंघात चर्चा सुरू झाली आहे. लोकसभेच्या निकालाप्रमाणे जर विधानसभेचा निकाल लागला तर मात्र sanjay rathod यांचा करेक्ट कार्यक्रम झालाच म्हणून समजा. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.